कोरोनामुळे राज्यातली मंदिरं, प्रार्थनास्थळं गेली आठ महिने बंद ठेवण्यात आली होती. आता कोरोनाची साथ आटोक्यात आल्यावर मंदिरं, प्रार्थनास्थळं कधी उघडणार याकडं भाविकांचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर राज्य सरकारनं आज सोमवारपासून महाराष्ट्रातली मंदिरं, प्रार्थनास्थळं सुरू करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाबद्दल भारतीय जनता पार्टी कोल्हापूरच्या वतीनं जिल्हाध्यक्ष राहुल चिकोडे यांच्या नेतृत्वाखाली महाद्वार चौक इथं ढोल ताशांच्या गजरात पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कार्यकर्त्यांनी अंबा माता की जय, उद ग आई उद, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा दिल्या. यावेळी भाजप प्रदेश ओबीसी मोर्चा अध्यक्ष योगेश टिळेकर, सरचिटणीस दिलीप मेत्राणी, हेमंत आराध्ये, गणेश देसाई, उपाध्यक्ष मारुती भागोजी, राजू मोरे, अमोल पालोजी, विजय अग्रवाल, सचिन तोडकर, चिटणीस सुलभा मुजुमदार, प्रमोदिनी हार्डीकर, प्रदीप उल्पे, सुनीलसिंह चव्हाण, दिग्विजय कालेकर, नगरसेवक अजित ठाणेकर, विजयसिंह खाडे पाटील, मंडल अध्यक्ष डॉक्टर राजवर्धन यांच्यासह भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.